फायनली बाबूला भेटलो मी तीन दिवसानंतर. पप्पा आले ना बाबू? पप्पा किती दिवसानंतर आला?
आज पप्पा जाणार.
तीन दिवसांनी
आता लगेच जाणार पप्पा, परत तीन वाजता मार्केटात जायचं आपल्याला.
हा का? आज जायचं
आता मग परत रोज आता दहा दिवस न ना पप्पा.
हो ना, असू द्या, दिवसात आहे ना. कोणाच्या घरी गेला पप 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 बद करीत स्वराच्या घरी गेला.
बाबू कसा पाण्यात बसलाय. हा बाबू, काय ती मजा आहे तुझी. काय बघतोय? आवडलं तुला? करायचं आपण बेडरूम मध्ये, बेडरूम मध्ये होऊ शकतो मस्त.
पोहे काय रे ते रिद्धीच्या आडनाव काय?
हा गोरे येत. काय बोल.
सो गाईज, घरी गणपती बाप्पा बसले, तुम्हाला माहितीच आहे. आणि मी घरी आली होती इकडे, कारण हे दुकानावरनं दुपारीच आलेले आणि झोपलेले, दरवाजाच खोलत नव्हते दुपारी मी आलेली तर. परत घरी गेली, मग सहा वाजता आली आणि मग जेवण वगैरे बनवलं, छोले भात केला, चपाती. आणि आता रेडी झालं, कारण दीड दिवसाचे जे पण गणपती उद्या जातील आणि टाईम नाही भेटणार. सो आज त्यांच्याकडे जाऊन येतो, बाबूला घ्यायचं घरी जाऊन. आणि मला स्कूटीवर त्याला आणायला जमत नाही म्हणून आणलं नाही. आणि उद्या उद्या आमच्या आईची पुण्यतिथी आहे चौथी, तर उद्या पण नैवेद्य दाखवायचं, तर विचार करते उद्या बाबूला घेऊन येईल मी घरी आणि नैवेद्य वगैरे दाखवून झाल्यावर ना मग रात्री जाईल गणपतीला. सो ब्लॉग कंटिन्यू बघा. आणि हे आता बघायला भेटणार आहे तुम्हाला फायनली दोन दिवसांनी, तर बघ.
गाइस, मार्केट में भी आज मेरे चप्पल हो गए चोरी, मैं घूम रहा हूँ नंगे पैर.
बघा, दोन दिवसांनी बाबा पण आले. सोसायटीचा गणपती इथे बघा. साऊंड बघितल्यासारखं वाटतंय कुठेतरी.
काम चालू आहे.
मी पहिल्यांदा घरी आलो तर डेकोरेशन बघितला आणि खूप आणि खूप मस्त डेकोरेशन केलंय.
एरिया पण आपण लोक.
तर डेकोरेशन खूप मस्त केलंय आणि दिवा चालू आहे
आणि मग ते लोकांचं असं पण आहे की ते लोक देत पण नाही.
घुसपूस चालली आहे
तर काही रिक्षा आलेली आहे, माझी कॉलेज फ्रेंड आहे.
जोरात.
बापरे.
आणि हिची स्टोरी माहिती आहे कशी आहे?
बोललं
एक आम्ही नाही बोल ते बघ त्यांना टेन्शन.
आमची स्टोरी माहिती कशी आहे? मी जेव्हा कॉलेजमध्ये फर्स्ट एंट्री मारलेली, माझं लेट ॲडमिशन झालेलं, तेव्हा ही फर्स्ट बेंच ना, फर्स्ट बेंच होतीस ना तू? हां. आणि हिला मी आवडली होती, हा आपण लगेच
आवडली होती म्हणजे कोणाला वाटतं काय हिला आवडली म्हणजे काय.
अरे म्हणजे ती बोलली तर आपण सगळे काहीतरी असं म्हणजे झालं, मग तेव्हा आमची फ्रेंडशिप झाली,
आमचा सगळ्यांचा ग्रुप आहे आता, नंतर माहितीच असेल ना, प्रिया ते ट्विन्स त्यांचे. मी पण होती त्या ग्रुपमध्ये.
त्यांच्यासोबत बसायची.
तर आता फायनली किती वर्षानंतर भेट झाली?
तर आता किती आता पाच वर्षांनी भेटलो, पाच का सहा वर्षांनी भेटलो,
पाच वर्षांनी,
पाच वर्षांनी नाही, भरपूर मला वाटतं वेळ झाला.
सहा वर्ष, सहा वर्ष.
ग्रॅज्युएट दोन है ना.
लॉकडाऊनच्या अगोदर.
ते पण लॉकडाऊन लागलं ना लास्ट इयरला.
हा बघा शुभम.
रेमटीसाठी पण थोडं पाणी पिऊ दे.
थोडं इथलंच कापूस नेला का एसके?
ते काय ते? पोहे काय रे ते तिच्या आडनाव काय?
गोरे येते.
फायनली बाबूला भेटलो मी तीन दिवसानंतर. पप्पा आले ना बाबू? पप्पा किती दिवसानंतर आला?
आज पप्पा जाणार.
तीन दिवसांनी.
आता लगेच जाणार पप्पा परत. तीन वाजता मार्केटात जायचंय आपल्याला.
हा का? आज जायचं मग.
आता मग परत रोज आता दहा दिवस न ना पप्पा.
हो ना, असू द्या, दिवसात तर आहे ना.
चला ये. चल चल ये. चल माझ्याकडे येऊ. चल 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 चल. हा आला.
हो, स्कूटी आणली आहे खाली.
हा आणली. हा चल.
नाही तुम्हाला
तुमची ना माझी
कुठली?
काय?
एक्सेस
एसएस आहे.
तुमची घरीच आहे.
बोल बोल बोल.
हा, कुठे गेले असं?
ए, ते का
हा.
तर एसकेची फ्रेंड फायनल चालले. Bye bye, good night.
आता चेहरा लक्षात ठेव. हा, आता ठेवेल लक्षात.
मी आता इकडेच भेटली आहे, लक्षात ठेव.
ये परत.
शेजारचे पोरगा सोडित नव्हता बाबा. काय
हा.
बाय.
बाजूवाले ना ते. भाऊ बाय काय
झोपला आले का काय?
ते
फायनली बाबू भेटला त्याच्या पप्पांना दोन दिवसांनी. फर्स्ट टाइम बाबू दोन दिवस राम राहिला ना पल्लू. कसं वाटतं आमचे बाबू? काय डिफरंट वाटतं तुम्हाला?
आणि डेकोरेशन बद्दल काय बोलायचं तुम्हाला?
आणि
मस्त वाटतं ते छान.
सगळं कोणी केलं डेकोरेशन?
सिरियसली.
हो, हा, त्यांची पण मेहनत आहे ना.
काय पकडायला बाबू.
हम्म.
तर काही आता फायनली आमचे फोटो काढून झाले. आता आम्ही चाललेलो आहे मित्राच्या घरी गणपती बाप्पा दीड दिवसाचा फर्स्ट डे. तर आता दर्शनच्या घरी जाऊया पटकन आणि ब्लॉग पूर्ण कंटिन्यू करूया. सकाळपासून ब्लॉग मिळवता का एसकेने पूर्ण कंटिन्यू केलेला. आणि ते बाबू बसला नाश्ता करतो, बाबूला घेऊन जायचं आहे. चल स्वराज बाबू, स्वराज मम्मा कशी करते? कसं असतं ना ह्यो? चला आई, आप- या आपण सौर सरांची काढू याला दे ना सौर काढायला फोटो. हा, जा.
अरे बास ना.
काही एसकेचा ब्लाऊज आहे लय भारी आहे बघा, वर्क केलेला आहे. तो वर्क केलेला ब्लाऊज आहे, लय भारी आहे, मस्त गणपती बाप्पा आहे. अशी मूर्ती पण बसली असती तरी लय भारी वाटली असती पाळण्यातली, पण ही मूर्ती पण आपली लय भारी आहे. फेटा आणि कशी वाटली तुम्हाला मूर्ती नक्की सांगा. काय ना मूर्तीवर काय नसतं, सर्व बाप्पा सेम असतात. आपलं मन असतं बघता हे करा ते करा.
चला पाया पडून यांच्याकडे सोडून.
चला पहिले आपण सुरुवात करूया बाबूच्या घरमध्ये पाया पडू, मग बाहेर जाऊया.
दोघी घातली आम्ही.
काय बोलतो सोम?
हे बघा आई दादा हा, बघतो आई.
ब्लॉग बघतो का तू आमचे? नाही बघत ना? बघते का नक्की का?
तर
पहिले काकाच्या घरी आलो, सर्वात पहिले गणपती बाप्पाच्या पाया पडतो, दुसऱ्या एसके नंतर इकडे जवळ जवळ मग मित्राच्या. बाबू कसा पाण्यात बसलाय. हा बाबू, काय ती मजा आहे तुझी, काय बघतोय? आवडलं तुला? करायचं आपण बेडरूम मध्ये, बेडरूम मध्ये होऊ शकतो मस्त. उकवारे नाही, टेन्शन नाही, एका उकवर चांगला. आणि आलेला आहे मित्राच्या घराच्या इकडे, रस्त्यावर गाडी लावली आणि इथनं आता तीन फ्लोअर वरती चालत चालत जायचं आहे. आता एसके उतरते, एसकेने घातली साडी, लय भारी वाटते. चलो let's go Babu.
Conscious नको करू, मी कॅमेरा समोर एकदम
<laughs>
जरा जरा फ्री होऊन द्या.
माकडे गेला मला आपला विचार बोलला पण काही नाही आतमध्ये.
पळून गेला.
बाबूला घेऊन पळून गेले.
तो दे रे तो दे. बाबू,
होय खातोय खातोय. उतरला बघ.
हे कोणी शिकवलं असं उतरायला तुला डायरेक्ट? हा, आधी हसते.
असं तू सांगितलं, कॉन्शियस होतो माणूस.
अरे काय
हम्म. दर्शन कॅमेरा बघून गप्पच बसला.
करून तर कुठलं गाणं म्हणायचं?
मी आलो बाहेर, आ लगेच कॅमेरा. अरे असं करू नको.
पक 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 बदल करीते कोणाच्या घरी गेला, पक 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 बदल करीत स्वराच्या घरी गेला.
हा असा कोणता बदक आहे पण? ए नको, ते तोंडात नको.
कबू कबूतर आहे तो.
शी गंजू आहे तू.
सो गाईज फायनली आता घरी आलो आणि एसके बसले जेवायला आणि खूप आणि खूप मस्त होते प्रोग्राम झाला. मस्त त्यांच्या घरी आम्ही दर्शन केलं आणि त्या पोराचं नाव पण दर्शन आहे <laughs> गणपती बाप्पाचा.
दर्शनच्या घरी दर्शन केला.
त्यांची मम्मी ताई सर्व खूप मस्त आहे. तर चला मग आजचा ब्लॉग कसा वाटला? ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि जॉईन आमच्या यूट्यूब चॅनलला. Bye bye, good night, love you.